अमरावती शहरातील मुख्य व वर्दळीच्या ठिकाणी असलेला रेल्वे ओव्हरब्रिजला 50 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे. परंतु सदर पूल वापरण्यायोग्य नसल्याने दिनांक 27 ऑगस्ट 2025 पासून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पादचारी तसेच वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सदर पुलाच्या बांधकामास 300 कोटी इतका खर्च अपेक्षित असून केंद्रीय मार्गनिधी अंतर्गत सेतुबंधन योजनेतून पुलाच्या बांधकामास निधी देणार असल्याचे आश्वासन माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी खासदार बळवंत वानखडे यांना दिले. अमरावती शहरातील मुख्य व वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या रेल्वे ओव्हरब्रिजला 50 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला आहे. सदर पुलाचे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तसेच राम मेघे अभियांत्रिकी महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने सदर पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट, सदर पूल देखभाल दुरुस्ती अभावी आतून ठिसूळ झाला असल्याचे, सदर पूल केव्हाही कोसळू शकतो याचीच खबरदारी म्हणून दिनांक 27 ऑगस्ट 2025 पासून सदर पूल वाहतूक तसेच पादचारी मार्गासाठी संपूर्णतः बंद केला आहे. परंतु शहरातील हा मुख्य मार्गावरील पूल असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. तसेच याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. सदर पुलाच्या बांधकामासाठी किमान 300 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. याबाबत खासदार बळवंत वानखडे यांनी माननीय श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री यांची दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी संसद भवन, दिल्ली येथे भेट घेतली. तसेच शहरात या पुलावरून बंद झालेली वाहतूक, यामुळे शहरातील वाहतूक कोंडी, वाहतूकदारांचे हाल व पुलाचे बांधकाम तातडीने करण्याची आवश्यकता याबाबत वस्तुस्थिती मांडली. तसेच पुलाच्या बांधकामास तातडीने 300 कोटी निधी उपलब्ध करून देण्याची लेखी पत्राद्वारे मागणी केली. सदर पुलाच्या बांधकामास केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत सेतुबंधन योजनेतून निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन माननीय श्री नितीनजी गडकरी यांनी दिले. यावेळी खासदार कल्याण काळे, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.